झक मारली, पवार कुटुंबाला आम्ही निवडून दिलं, बारामतीत लक्ष्मण हाकेंची जीभ घसरली, घणाघाती टीका. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून आरक्षणाचा संघर्ष टोकाला गेलेला असून काही ठिकाणी ओबीसी आणि मराठी आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे मराठा आरक्षणासाठी आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी कंबर कसली असताना दुसरीकडे ओबीसीमधून मराठा आरक्षणाला विरोध करत लक्ष्मण हाके यांनी मेळावा आणि दौऱ्यांमधून ओबीसींना एकत्र करण्याचं काम सुरू केलंय. आणि त्याच पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्या बारामतीमध्ये जाऊन त्यांनी मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला. या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली तरी मोर त्यांनी ओबीसी बांधवांसह मोर्चा काढत पवार कुटुंबियांवर गंभीर आरोप केले. आता पुन्हा एकदा हाकेंनी पवार कुटुंबियांवर घणाघाती टीका केली. झक मारली आणि पवार कुटुंबाला आम्ही निवडून दिलं अशी घणाघाती टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी बारामतीमधून पवार कुटुंबियांवर केली आहे. पाच सप्टेंबरला बारामतीमध्ये ओबीसी एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आणि याला पोलिसांनी परवानगी नाकारली तरी देखील हा मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर चौदा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. लक्ष्मण हाके यांच्यासह आज चौदा जण बारामती पोलीस ठाण्यामध्ये आले होते, तेव्हा आम्हाला अटक करा अशी मागणी त्यावेळेस करण्यात आली. त्यानंतर पोलिसांकडून नोटीस देऊन त्यांना सोडण्यात आलं असलं तरी यावरून मोठं राजकारण सुरू झालंय. लक्ष्मण हाके यांनी गंभीर आरोप केलेले असून ajitpawar आंच्या सांगण्यावरूनच आम्हाला अटक करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय. पवार कुटुंबियांनी आमच्या मागच्या चार पिढ्या सडवल्या, इथून पुढच्या चार पिढ्या शिकू नयेत म्हणून महाज्योतीला निधी देत नाहीत, वसतिगृह बांधू देत नाहीत, एखादा पोरगा बोलायला लागला की त्याच्यावर ajitpawar गुन्हे दाखल करतात, अशा शब्दात लक्ष्मण हाके यांनी पवार कुटुंबावर आपण टीका का करतोय हे बारामतीमधून सांगितलं. अजित पवारांच्या सांगण्यावरून आमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. तर पवार कुटुंब गेली अनेक वर्ष महाराष्ट्राच्या बोडक्यावर बसलंय, आम्ही पवारांना झक मारायला निवडून दिलं असा शब्दात हाकेंनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. दरम्यान आर्थिक निकषावर आरक्षण द्यायला हवं असं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. सुप्रिया सुळे या उत्कृष्ट संसदपटू नसून निकृष्ट संसदपटू असल्याचं हाके यांनी म्हटलेलं आहे.
आत्ताची पोझिशन आहे.
अजितदादा पवारांच्या सांगण्यावरून या बारामतीमध्ये ओबीसींचा जो मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये चौदा जणांवरती गुन्हे दाखल केले आणि आज आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलेलं होतं. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो, आम्हाला अटक करा आणि ओबीसीनी लोकशाही मार्गाने आंदोलन केलं, मोर्चा काढला म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर ज्या मनोज जरांगेंनी धनगर समाजाच्या पार्श्वभागात लाकडं घातली असं म्हणणाऱ्या मनोज जरांगेवरती गुन्हा दाखल करून घेत नाहीत, हे शासन मनोज जरांगे चालवतात का? मनोज जरांगेंच्या सांगण्यावरून किंवा मनोज जरांगेला हे शासन गृह विभाग घाबरतं का? हा आमचा सवाल आहे. कारण लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने हे आंदोलन होत असताना आमच्याकडून आज पोलिसांनी लिहून घेतलंय. आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या ओबीसी व्हीजेएनटी बांधवांना सांगत आहोत, आमच्याकडून लिहून घेतलंय की असा गुन्हा परत करू नये. म्हणजे उद्यापासून आम्ही भाषण करायचं नाही का?
आम्ही संविधान घेऊन आलेलो आहोत. आम्ही आमचा गुन्हा काय, तर आम्ही भाषण केलं ओबीसीच्या हक्क अधिकार किंवा आरक्षण वाचवण्यासाठी. मग ते आमच्याकडून आज पोलिसांनी लिहून घेतलंय की हा गुन्हा उद्यापासून करायचा नाही. मग उद्यापासून आम्ही भाषण करायचं का नाही करायचं हे या गृह विभागानं, पोलीस प्रशासनानं आम्हाला सांगावं. तुम्ही इथल्या पालकमंत्र्यांच्या, अजितदादांच्या सांगण्यावरून तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले का, हा प्रश्न आहे आमचा. आणि आम्ही संविधानातल्या आमच्या अधिकाराविषयी
अजितदादांच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की जाणून बुजून अजितदादांना बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे.
हे बघा,
नाही नाही, अजित पवारांनीच केलेलं आहे.
अजित पवारांच्या तीन पदाधिकारी आपल्या सोबत आहेत.
आकसाने कारवाई अजित दादांनी केलेली आहे.
त्यांचं म्हणणं आहे की.
Bureau report, S B N Marathi, Baramati.